आज या ठिकाणी देवठाण गावामध्ये खरं तर चार दिवसापूर्वी जी घटना घडली, आमची चिमुरडी कविता गांगड हिच्यावरती बिबट्यानं हल्ला केला आणि खरं तर त्या निषेध निषेधार्थ आज या देवठाण गावामध्ये सर्व समाज बांधव, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवण्यात आलं. खरं तर त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि इथून पुढे ज्या घटना घडणाऱ्या आहे त्याच्यावरती बंधन झालं पाहिजे, म्हणून आज खरं तर हा रस्ता रोको वन विभाग प्रशासन जागा करण्यासाठी या ठिकाणी घेण्यात आला. खरं तर त्या दिवशी अक्षरशः आम्ही पाहिलं, जी घटना घडली त्या ठिकाणी आम्ही हजर होतो. त्या ठिकाणी ऊसामध्ये घुसायला कोणी माणूस नव्हतं. काही आमचे वन कर्मचारी त्या ठिकाणी आले, परंतु अक्षरशः मोबाईलच्या बॅटऱ्या घेऊन ऊसामध्ये घुसले. माझी प्र प्रथमतः वन विभागाला एक सूचना आहे की आपले जे कर्मचारी आहे त्यांना सिक्युरिटी खरं तर त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे आणि जे हल्ले होतात हे हल्ले कुठेतरी टाळले पाहिजे. खरं तर कविताच्या जाण्यानं त्या दुःख कुटुंबाला जे दुःख झालं आहे, खरं तर यात यात आम्ही सर्व गावकरी सहभाग आहोत आणि वन विभागाला एकच विनंती आहे की देवठाण गाव हे बिबटमुक्त झालं पाहिजे. आणि म्हणून आजच्या आंदोलनामध्ये आम्ही असं ठरवलं आहे की जी त्यांची प्रशासकीय टीम असन त्यांनी या ठिकाणी राबवावी आणि सात दिवसाच्या आत बिबट या ठिकाणी मुक्त झाले पाहिजे. सात दिवसाच्या नंतर या ठिकाणी जर देवठाणला बिबटे दिसले तर त्याचं काय करायचं ते आम्ही ग्रामस्थ ठरवू, असा इशारा या आंदोलनाच्या निमित्तानं दिलाय. एवढंच बोलतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. गेल्या चार दिवसापूर्वी कविता गांगड या चिमुकलेचा दुर्दैवी असा अंत झाला. त्यानिमित्तानं आज फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रस्ता रोकोचं निवेदन देण्यात आलं. खरं तर हा फार मोठा आघात झाला या गावावरती आणि तो या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटला मी जबाबदार धरतो, त्यांचा प्रथम मी निषेध करतो. आणि आता या ठिकाणी सर्व वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे सात दिवसाच्या आत जर या ठिकाणी कारवाई झाली नाही तर याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील असं मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
ग्रामपंचायतीकडून काय उपाययोजना करण्यात आल्या?
ग्रामपंचायतीकडून फार काय अशा उपाययोजना या ठिकाणी करण्यात नाही आलेल्या. सर्व काही या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लाईट बसवायला पाहिजे होत्या त्या ठिकाणी बसल्या गेलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी बिबट्याचा फार मोठ्या प्रमाणात वावर या ठिकाणी जाणवतो. आणि तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत यांनी यापूर्वी बी आधी अधिवेशनामध्ये लक्षवेधी केली होती. काळे कुटुंबावरती जी हल्ला झाला होता त्याची लक्षवेधी केल्यानंतर त्या ठिकाणी आता त्यांना तात्काळ या ठिकाणी मदत करण्यात आली. आता काल परवा बी या कुटुंबावर जी साहेबांनी मदत केली त्याबद्दल देवठाणच्या वतीने साहेबांचे आभार मानतो.
आपल्या या दोन दिवसाच्या घटनापूर्वी या अनेक वेळा बिबटे म्हणजे जेरबंद करावे अशी मागणी केली होती, परंतु प्रशासन आणि वन खाते लक्ष देत नव्हतं. कालच्या या घटनेनंतर मारुती मेंगाळे यांनी जो पुढाकार घेतला, गावातील सर्व बाजूच्या सर्व पक्षी नेत्यांची चर्चा करून जो सामुदायिक अशा पद्धतीचा जो रास्ता रोको आंदोलन सुरू केलं, त्या आंदोलनाचं फलित म्हणून या मुलीच्या पालकांना म्हणजे वारसदारांना जे पैसे तातडीनं मंजूर झाले, बिबटे पकडण्यात आले, बिबटे पकडण्याचे रेस्क्यू ऑपरेशन सात दिवस चालणार आहे. या पद्धतीचा जनरेटरचा उपयोग आणि ग्रामस्थांची एकी आणि मारुती मेंगाळे यांचं नेतृत्व यामुळं अशा पद्धतीचं कामकाज चांगल्या पद्धतीच्या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. आणि या पद्धतीनं आपलं जर एकी गावाची एकी राहिली तर कुठलंही प्रशासन दाबायला फार वेळ लागत नाही, असं हे जिवंत उदाहरण आहे.
चार दिवसापूर्वी वाघानं गांगड परिवाराची लेक कविता हिला ठार केलं. ती नुसती गांगड परिवाराची लेक नसून ती आमच्या गावची लेक होती. अतिशय दुःखद अशी घटना झाली आणि या घटना गेल्या पाच सहा महिन्यापासून बिबट्याच्या हल्ल्यामध्ये वारंवार घटनांमध्ये अनेक लोक जखमी झालेत. पाठीमागे किसनाबाई काळे यांचाही मृत्यू झाला, मेंगाळताईंवर हल्ला झाला. प्रशासन कधी जागं होतं? वेळ निघून गेल्यावर जागं होतं. तर माझी एक प्रशासनाला विनंती आहे की घटना घडून गेल्यानंतर तुम्ही येण्यापेक्षा ह्या एक आठ दिवसाच्या आत चांगलं सर्च मोहीम राबवा आणि सर्च मोहिमेमध्ये त्या बिबट्यांचा बंदोबस्त करा, त्यांची नसबंदी करा आणि ताडोबा अभयारण्य असेल त्या ठिकाणी ते सोडून द्या. अन्यथा सात दिवसात जर बंदोबस्त झाला नाही तर ग्रामस्थ पुन्हा सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं इथं पुन्हा आंदोलन करतील, आमरण उपोषण करतील आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि सर्व प्रशासन जबाबदार राहील याची नोंद त्यांनी घ्यावी.
दोन दिवसापूर्वी आपल्या akole तालुक्यातील देवठाण या ठिकाणी आमच्या तीन वर्षीय कविता गांगड या मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. तिच्या घटनेनं ह्या परिसरामध्ये प्रचंड रोष ग्रामस्थांमध्ये निर्माण झाला होता. त्याचं कारण का दिवसेंदिवस या तालुक्यामध्ये आपल्या परिसरामध्ये बिबट्यांचे हल्ले वाढताय, बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. फॉरेस्ट विभागाला मर्यादा आहे. ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी जर त्यांना जर सांगितलं ते फक्त येणार, बिबटे पकडणार आणि ते घेऊन जाणार. इथं एखाद्या हल्ल्यात एखाद्याचा बळी गेला का तोच बिबट्या परत दुसरीकडे जेव्हा जातो तेव्हा दुसऱ्यावर हल्ला करतो. अशा पद्धतीने रोज कधी माणसांवर, क कधी जनावरांवर, कधी पशुपक्ष्यांवर असे रोज हल्ले या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ या बिबट्यांचा बंदोबस्त व्हावा, या बि बिबट्यांची नसबंदी करावी, हे बी हा आमचा सगळा परिसर बिबटमुक्त व्हावा यासाठी देवठाण ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं एक प्रचंड मोठा रस्ता रोको आंदोलन देवठाणमध्ये या ठिकाणी आयोजित केला होता. आणि फॉरेस्ट विभागातले सर्व अधिकारी या आंदोलनासाठी उपस्थित होते. दोन गोष्टींची चर्चा या ग्रामस्थांनी आंदोलनामध्ये केली. त्याचं का पहिलं क महत्त्वाचा विषय एक, जर फॉरेस्ट विभागाला यांचे बिबटे लय जीवाचे असतील, लय प्रेमाचे असतील, लय आपुलकीचे असतील तर त्या फॉरेस्ट विभागाने हे बिबटे पकडावे, ते त्यांच्या त्यांच्या घरी घेऊन जावं. फॉरेस्ट विभागाला जर बिबटे जिवंत लागत असले तर आमच्या परिसरामध्ये बिबटे ठेवू नका, अन्यथा हे बिबटे फॉरेस्ट विभाग कारवाई करणार नाही हे आम्हाला माहिती आहे. त्यांना खूप मर्यादा आहे आणि म्हणून हे जर बिबटे आमचे जीव आमचा जीव घेणार असतील, आमचे मुलं बाळं खाणार असतील, आमचे लेकरं मारणार असतील, हे बिबटे आम्ही जिवंत ठेवणार नाही. यासाठी हा मोर्चा आयोजित केला होता आणि शेतकऱ्यांनी क्लिअर कट सांगितलंय, तुमचे बिबटे जर तुम्हाला लागत असतील तर तातडीने आमच्या परिसरातले बिबटे पकडा आणि ते घेऊन जा. इथून पुढच्या काळामध्ये उद्यापासून जर जिवंत बिबटे जर आम्हाला जर दिसले तर शेतकरी ते बिबट्यांचा बंदोबस्त करतील. यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. प्रचंड मोठ्या संख्येनं या भागातील शेतकरी या मोर्चासाठी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी क्लिअर कट सांगितलंय का बिबटे जर तुमच्या शरीर जर कंट्रोलमध्ये येत नसतील तर त्या बिबट्यांचा बंदोबस्त आम्ही काय करायचा ते आम्ही करू, अशा प्रकारचा इशारा या मोर्चामध्ये फॉरेस्ट विभागाला आम्ही दिलेला आहे.
लोकप्रतिनिधींनी काय पाऊल उचललं नाही का या बिबट्यावरती?
लोकप्रतिनिधींनी त्यांच्या परीनं ह्या परिवारासाठी जे जे काय चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न केला आहे, पण शेवटी लोकप्रतिनिधींच्या सुद्धा देखील सुद्धा काय अडचणी आहेत, बिबट्याचा बंदोबस्त करता येत नाही, फॉरेस्ट विभागाला काही मर्यादा आहे आणि म्हणून याची नसबंदी करा आणि बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा आमचं क्लिअर कट म्हणणं आहे या बिबट्यांना डायरेक्ट मारून टाका, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.